काय मागणी आहे तुमच्या काय?
भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने हा मनुवादी, जातीवादी या मनूने सोडलेला राहुल सोलापूरकर याचा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने सर्वात प्रथम मी जाहीर निषेध करत आहे. महापुरुषांबाबतीत बेताल वक्तव्य करणाऱ्या या सोलापूरकरवर देशद्रोही गुन्हा दाखल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी विजय हिंगे भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन घेणार आहे. या सरकारचा जाहीर निषेध. त्याच्यावरती जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी आंदोलन चालूच ठेवणार आहे. याची आपण प्रशासनाने व पत्रकारांनी याची दक्षता घ्यावी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. अरे मनुवाद्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे. अरे मनुवादी जातीवाद्यावर झालाच पाहिजे. या मनु जातीवाद्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. अरे मनु.